हां, तर मला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची होती. ही चातुर्मास ही परंपरा जी आहे ना आपल्या आपल्या संप्रदाय परंपरेप्रमाणे, तर सिद्धरामेश्वर महाराज काय करायचे, या चातुर्मासामध्ये ना खास प्रवचनं ठेवायची. आणि त्यांनी दुपारची वेळ जी होती ना, म्हणजे त्यांची सकाळी प्रवचनं व्हायची, संध्याकाळी व्हायची, आणि दुपारची वेळ जी आहे ना ती खास त्यांनी महिलासाठी राखून ठेवली होती. कळलं की नाही? म्हणजे सिद्धरामेश्वर महाराज चातुर्मासात सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असे तीन वेळा प्रवचनं करायचे आणि दुपारची वेळ खास महिलासाठी असायची, म्हणजे महिलांना सोयीस्कर होईल असं म्हणून. आणि इथे म्हणजे मला विशेष महत्त्वाचं जे सांगायचं आहे, जे आमच्या राधाआजी ज्या एकोणीसशे अठ्ठावीस साली सिद्धरामेश्वर महाराजांच्या अनुग्रहित झाल्या आणि बरोबर त्यांनी ह्या चातुर्मासामध्येच सिद्धरामेश्वर महाराजांकडून अनुग्रह घेतलेला आहे. म्हणजे राधाजींबरोबर त्यांच्या तीन मुली, म्हणजे एक डॉक्टर माई, म्हणजे ज्यांचा मी अनेक प्रवचनातून उल्लेख केलेला आहे, कळलं की नाही, म्हणजे ज्या त्या काळामध्ये डॉक्टर झाल्या होत्या बघा आणि गव्हर्नमेंट मेडिकल ऑफिसर होत्या. त्यानंतर कमळाताई, कमळाताई म्हणजे आपल्या मीनाताईंची आई, कळलं की नाही, आणि त्यानंतर अनुसया ताई, अशा ह्या तीन बहिणी आणि आजी अशा चौघांनी चातुर्मासांमध्येच हा सिद्धरामेश्वर महाराजांकडून अनुग्रह घेतलेला आहे. आणि खरंच आता हा चातुर्मासाचाच काळ, आज प्रबोधिनी एकादशी आहे. तर प्रबोधिनी एकादशी म्हटल्यानंतर मी म्हटलं की नाही, अगोदरच मी म्हटलेलं आहे बघा, मीनाताईंचा जन्मदिवस आहे, कारण आजचा जन्म आहे मीनाताईंचा. आणि त्याचबरोबर राधाआजींनी जी परंपरा सांभाळली, कळलं की नाही, आणि ह्या राधाआजींच्या कार्यामुळे आज तुम्हाला ही सगळी साखळकर आणि सोमपूर सोमपूरकर मंडळी जी ह्या अध्यात्मामध्ये दिसत आहेत त्याला कारण राधाआजी. त्या राधाआजीचं स्मरण होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कळलं की नाही. म्हणजे आपण म्हणतो ना परंपरा कशा सांभाळल्या जातात, म्हणजे घराण्यामध्ये असं जर कोणी निघालं, कळलं ना, तर ती परंपरा संपूर्ण पिढ्यान पिढ्या चालू राहते. आणि मी म्हटलं ना, आता राधाआजींपासून जर आज आपण पाहिलं तर आता ह्यात आमच्या सहाव्या पिढी, म्हणजे आमची मुलगी पाचवी पिढी आणि सहावी पिढी, म्हणजे परंपरेने बघा सगळे कसं संत संघामध्ये येतात. आणि हा संत कसं होतं बघा, शेवटी आपलं महत्त्वाचं कार्य काय, ही संत आपली वैदिक परंपरा ही सतत चालू राहिली पाहिजे, सतत चालू राहायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी खरंच म्हणजे महाराजांच्या सुद्धा सान्निध्यामध्ये ज्या आई वडिलांनी लहानपणापासून मुलांना आणलेलं आहे त्या आई वडिलांना खरोखरच मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो. कारण ह्या अशा आई वडिलांमुळेच मुलं ह्या लाईनीमध्ये लागतात, कळलं ना. आणि ही परंपरा चालू राहते आणि मुलांना जीवनानंद अनुभवण्याची कला कळते आणि सगळ्या स्थितीमध्ये समर्थपणे कसं उभं राहावं, ज्ञानदृष्टीने जीवन कसं जगावं, ह्या सगळ्या गोष्टी मुलांना समजतात, शिकता येतात. पण याच्यासाठी कुणीतरी ही परंपरा सांभाळायला पाहिजे, कुणीतरी त्या दिशेने जायला पाहिजे. तर हे कार्य राधाआजीने केलेलं आहे, कळलं की नाही. म्हणजे राधाआजी म्हणजे तेंडुलकर, कळलं की नाही? आणि राधाजीने हे कार्य केलं गिरगावामध्ये राहून, आणि तेच कार्य आज त्यांच्या परंपरेमध्ये त्यांची नातवंड म्हणा सगळं करतायत, एक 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 एक. आणि हा सगळ्यात मोठा आनंदाचा भाग असतो. तर मी एकच म्हणेन की आपण आता हे चातुर्मास पाहिला, कळलं ना, आणि ही प्रबोधिनी एकादशी पाहिली. जसं मी मीनाताईबद्दल बोलतो तसं आज राधा आजींचं सुद्धा स्मरण होतं, कळलं की नाही? आणि राधाजी, मीनाताई, कळलं ना, हे हे पुण्य मार्गाने चालले आणि त्या पुण्य मार्गाने चालले म्हणून त्याच पुण्य मार्गाने चालण्याची प्रेरणा सगळ्या नातेवाईकांना होते, मुलांना होते, नातवंडा होते. आणि नातवंड आणि मुलं अभिमानाने सांगतात, आम्ही आजीपासून आहोत, आम्ही आजीपासून आहोत, आजोबापासून आहोत. आणि ही परंपरा कसं, ही आनंददायी परंपरा आहे. शेवटी वैदिक संस्कृती, वैदिक परंपरा कुणीतरी राखायला पाहिजे. आणि लक्षात घ्या, जो कोणी भगवंताचं ज्ञान स्वतः प्राप्त करून इतरांना देतो तो भगवंताला सगळ्यात जास्त प्रिय असतो. आणि म्हणून आज आपण पाहिलं, प्रबोधिनी एकादशी पाहिलं, तर राधा आजींचं सुद्धा विशेष मला आज स्मरण होतं, आठवण होते. मीनाताईंचंही स्मरण होतं, आठवण होते, कारण मीनाताईंचा तर आजचा जन्मदिवस आहे, कळलं की नाही? आणि ह्या अशा पद्धतीने आपण सुद्धा या संत संघात राहूया आणि आनंदाचे डोही आनंद तरंग ही अनुभूती घेऊया. सद्गुरू माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला सगळ्यांना हे सामर्थ्य प्राप्त व्हावं ही श्रीचरणी प्रार्थना. कारण पटकन थोडीशी गोष्ट आठवली राधाजींची म्हणून सांगावीशी वाटली. हम्म? चला, राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.